हाय, काल व्हिडिओ टाकायला वेळ नाही मिळाला, कारण तुमचं शाळेत कार्यक्रम चालू आहे, त्याची तयारी असते, त्यामुळे म्हटलं चला आज व्हिडिओ टाकावा. छोले बनवायचे आज. हे बघा, शिजवून ठेवले, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकून ठेवला होता आणि यामध्ये हा चायपत्ती बांधून ठेवली होती. चला मग छोल्यांची रेसिपी दाखवते तुम्हाला. तेल घालू आधी. तेजपत्ता यामध्ये घातलेला आहे ना छोल्यांमध्ये. हे बघा, हळद, मीठ, लवंग, मिरे सगळं बांधून टाकलं होतं, सगळं काढून टाकलं त्यात. कसे आहेत सगळे? ते तू शाळेत गेलाय, तुला आज नाही येईल, दुपारी येईल ना तरी तुला दाखवेल तुम्हाला मी आल्यावर. आता ती ॲक्टिव्हिटी बनवायची ना, पायनॅपल. मग दुपारी पायनॅपल बनवू, त्यावेळेस तुला येईल तुमच्या जोडीला, तेव्हा तुम्हाला भेटायचंय. तो बोलला मला काल, मम्मी व्हिडिओ काढू आपण, चल ना. पण थोडी तब्येत पण ठीक नव्हती, आवाजही खराब होता, म्हणून नाही टाकले. सगळे मजेत आहे ना? झाले ते सगळ्यांचे जेवण? आमची चपाती भाजी बनवून झाली आहे, भात बनवला आहे तुम्हाला साठी. आता छोल्यांची भाजी बनवायची. मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकते, तेही बघत जा रेसिपीसाठी. आवडले तर लाईकही करा. आणि कांदा झाला परतून, थोडी हळद घालू. मीठ आणि हळद आधी टाकलेलं आहे मी, त्यामुळे थोडंच टाकणार मी आता. आणि लाल तिखट. आम्हाला तिखट जास्त लागत नाही म्हणून थोडं तिखट कमी टाकलं मी, पण ते तिखट जास्त नाही आहे त्यामुळे एक चमचा टाकलं मी. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट टाकू शकता. प्रत्येकाची रेसिपी वेगवेगळी असते आणि टेस्टही वेगळी असते. मी आता थोडं पाणी घेते. हे बघा, मसाला व्यवस्थित आहे. धने पावडर एक चमचा घेते. मी ब्लाऊज शिवलंय, तुम्हाला मी दाखवलं नाहीये कारण गावी गेली त्यामुळे. तुम्हाला दुपारी मी तो हे पण दाखवते ब्लाऊज शिवलेलं. काय आता मोठा मुलगा शाळेतून येईल ना, त्याला जेवण लागेल, मग त्यामुळे तुला आल्यावर व्हिडिओ काढला त्या ब्लाऊज दाखवते.
हे बघा, ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, काढून ठेवली मी अगोदरच. हे बघा, सुकं खोबरं घेतलं आहे थोडंसं, कोथिंबीर आणि टॅमॅटो हे मिक्सरला बारीक करून घेते मी. हे बघा, हे मिक्सरला वाटण करून घेते. आणि हा छोले मसाला आहे, तो थोडा टाकायचा. चायपत्ती, लवंग, मिरे आणि थोडं हळद, मीठ, तेजपत्ता, दालचिनी हे सगळं बांधून यामध्ये टाकायचं, म्हणजे खूप छान टेस्ट खूप छान येते. आणि नंतर आपण काढून फेकू शकतो. काय चायपत्ती वेगळी बांधायचं आता भरपूर जण करत असतील, पण मी लवंग मिरे पण टाकते का मुलांच्या ताटामध्ये तर त्यांना तिखट लागेल त्यासाठी. हे बघा, थोडं बारीक करते अजून. हे बघा, हे वाटण याच्यात टाकते. थोडंसं खोबरं घ्यायचं, जर वाटलं तुम्हाला तुम्ही जास्त घेऊ शकता. आमचं तर कोणती भाजी, सुकी भाजी, पातळ भाजी थोडी असते ना, त्यामुळे थोडंसं खोबरं घेतलं मी. हे बघा, छोले मसाला टाकू, एक चमचा टाकायचा अंदाजाने. आता थोडं झाकण ठेवू. हे बघा, मसाला झाला आहे. यामध्ये शिजवले छोले, तेजपत्ता राहू दिला आहे मी. लागेल तसं पाणी टाकू शकतो आपण. हे बघा, थोडा वेळ बारीक गॅसवर ठेवते. हे बघा, आता ते हे बघा, भाजी झाली आहे. कशी वाटते तुम्हाला? थोडा कोथिंबीर टाकू आपण त्यावर.
रितुल दुपारी येईल ना, तेव्हा त्याला ती भाजी बघितलेला आवडते. प्रत्येक भाजी आवडते त्याला आणि प्रत्येक भाजी तो खातो. टेस्ट तरी करतो, नाही आवडली तरी. बघा, तुम्हाला दाखवते मी. आवडली का तर नक्की सांगा कमेंटमध्ये आणि लाईक, सबस्क्राईब करा आणि माझा शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. शॉर्ट रेसिपीचा व्हिडिओ टाकते मी, यामध्येच आहे, तुम्ही बघू शकता आवडल्या तर. हे बघा, कशी वाटली?